आज सोमवार तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. संत लूकच्या शुभवर्तमानातून घेतलेले आजचे वाचन. अलिशिबेचे दिवस पूर्ण भरल्यावर तिला मुलगा झाला. प्रभूने तिच्यावर मोठी दया केली हे ऐकून तिचे शेजारी आणि नातलग हे तिच्याबरोबर आनंद करू लागले. मग आठव्या दिवशी ते बालकाची सुंता करावयास आले आणि त्याच्या बापाच्या नावावरून ते त्याचे नाव जकर्या ठेवणाऱ्या ठेवणार होते. परंतु त्याच्या आईने म्हटले, ते नको, याचे नाव योहान ठेवावयाचे आहे. ते तिला म्हणाले, या नावाचा तुझ्या नातलगात कोणी कोणी नाही, मग याचे काय नाव ठेवावयाचे आहे? असे त्यांनी त्याच्या बापाला खुणावून विचारले. त्याने पाठीमागून याचे नाव योहान आहे असे लिहिले. तेव्हा सर्वांस आश्चर्य वाटले. मग लगेच त्याचे तोंड उघडले, त्याची जीभ मोकळी झाली आणि तो देवाला धन्यवाद देत बोलू लागला. यावरून त्याच्याभोवती राहणाऱ्या सर्वांस भय वाटले आणि यहुद्यांच्या सगळ्या डोंग डोंगराळ प्रदेशात या सर्व गोष्टींविषयी लोक बोलू लागले. ऐकणाऱ्या सर्वांनी या गोष्टी आपल्या अंतःकरणात ठेवून म्हटले, हा बालक होणार तरी कोण? कारण प्रभू त्याच्याबरोबर होता. चिंतन. योहान बाप्तिस्टाला प्रभू येशूच्या अग्रदूत म्हणून संबोध संबोधण्यात आले आहे. म्हणून प्रभू येशूचा जन्म होण्याअगोदर योहानाचा जन्म होणे आवश्यक होते. बायबलनुसार प्रभू येशूच्या जन्माच्या सहा महिन्या अगोदर योहान बॅप्टिस्टाचा जन्म होता. त्याचे वर्णन आजच्या शुभवर्तमानातून करण्यात आले आहे. आजच्या पहिल्या वाचनात मालकी संदेष्टा बऱ्याच काळापूर्वी योहानाच्या जन्माचे भाकीत करतो की योहान बाप्टिस्टा हा एलियाच्या रूपामध्ये परमेश्वराचा मार्ग तयार करण्यासाठी येईल. काळाची पूर्णता होते तेव्हा योहानाचा जन्म होतो आणि देवदूताने सुचविल्याप्रमाणे त्याचे नाव योहान ठेवण्यात येते. योहान या नावाचा अर्थ आहे देवा कृपा केली. खरोखर परमेश्वराने योहानाच्या रूपात एलिझाबेथ एलिझाबेथ, जकर्या आणि आपणा सर्वांवर कृपा केली आहे, कारण योहानाने प्रभूचा मार्ग सिद्ध केला आणि त्याची आपणास ओळख करून दिली.